हॅलो नमस्कार, मी निकिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या vritikapatil चॅनलमध्ये. सो आता आम्ही एवढं रेडी होऊन कुठे चाललो म्हणजे इथल्या घरच्या देवाला mailar mallyanna khandoba ला चाललो. सो इथून जवळच आहे बिदरपाशी. चला मग दर्शन करून येऊ आणि बघू काय काय बघायला भेटतंय. उठ मा.
काम एक काम ते 8 रोजाला एक पालतून घेते.
चला आमचे टिफिन वगैरे सगळं रेडी झाले, पाण्याचं सुद्धा. तर फक्त निघायचंच आहे. स्वीटीला सुद्धा मी माझे ड्रेस घातलं, मग गई क्यूटचं रेडी केलं, पण तिला केस विचरून घेण्या गेलं सकाळच्या ना. ए स्वीटी ये ये मा का म्हणलीस?
वेळेवर उगं बघून घेते आता.
बघा वाटतंय काय होणार आहे काय नाही म्हणून.
काय ते हा आपल्या नशिबातलं कवा बी चुकना. बरोबर.
मंदिरमध्ये जायना त्या आधी गुंडवामध्ये जाऊन तिथं पाय देऊन देऊन म्हणजे कोणी कोणी आंघोळ पण करतात, आमच्या घरचे पण आधी करत होते, पण ह्यावेळेस आम्ही लेट करूनच आलो. आणि जेव्हा पण मी इथे येते मी तिथं पाणीसुद्धा म्हणजे हातसुद्धा लावायला मला भीती वाटते, म्हणजे किती खोल आहे की हे सगळं विचार करूनच. असं तर मी तेवढं डीपली सांगत बसणार, कारण तुम्ही जर कर्नाटक साईड म्हणजे बीदर साईडचे असाल तर सगळंच माहिती असणार. सो तेवढं काही डीपली सांगावं लागणार.
हा बरं एक भी मशीन नाही आहे.
हल्लू जावा, लई जास्ती पब्लिक राहते आणि आता कमी वाटलेलं आहे का बरं की.
आता पुणे
आणि अजून टाइम आहे,
पुणे करण्याची का
अजून टाइम आहे मग त्याला.
पुणेला तिथं लोगिरीला भंडार उतरते, तिथलं भंडार इथं येते पुणे रोजी.
हा हा हा
हा मग इथं लई
का म्हणले हो? आ स्वीटी बघून भे वाटलेले पाण्याला.
पंढरपूरला केवढे देव आहेत नाही तेवढे गुंड आहेत म्हणे इथं.
पायली भर आवरे म्हणजे एक एक आवरा हर एक गुंडामध्ये एक पायली भर भुरण्यत मन
हा
मामा एवढ्या तसं जाईने आपण वरी आता पाय धुले.
तेवढे गुंडवा माहित आहेत आता लोकावाला.
सगळे काय लई गुंड आहेत. हिंडते कोण ते गायमुक्त नाही तिकडे.
हिंडत डिया तुम्ही पहिले लावून घ्या.
चला आता गुंडवा साईडनं म्हणजे फक्त पाय धुवून यायला सुद्धा तिथं अर्धा तास एक तास आराम जात आहेच. सो तेवढे पब्लिक राहते आणि जे काय रांगमधून फिरावं लागते ना त्याच्यामध्येच जास्त टाईम जाते. असं तिथंच टीका वगैरे लावून घेऊन आला होता, मंदिरमध्ये जायचं आहे. आणि आई इथं खोबरं घेऊन ते त्यांना 1 किलो 1.5 किलो असं काही दरवर्षी सुधारतात त्यांनी जे काही वारीला येतात तेव्हा. सो आम्ही पण प्रसाद वगैरे घेतलो, आता मंदिरमध्ये गेलो आणि इथं एवढं पब्लिक आहे नाही, सोबतच एवढं साऊंड पण आहे, म्हणजे गाणे वगैरे लावले ते. सो ते जास्ती ठेवलं म्हणजे कॉपीराईट येते म्हणून ते पण घेतलं नाही मी. चला मग दर्शन करून येत. khandoba च्या मंदिरला जायचं म्हणजे नाही तिथं कुत्रे म्हणजे बघायला भेटतातच, पण हे कुत्रं नाही एवढं शांत होतं, म्हणजे त्याला khandoba च म्हणलं ते. सो ते khandoba चंच रूप राहते तरीसुद्धा आणि एवढं शांत होतं, त्याला सगळे हळद पण लावलं ते, म्हणजे जे काही भंडार राहतात ते सगळं लावून पायातून पडलं. सो आम्ही पण पाया पडलो.
लालीवर
चला आमचं छानसं दर्शन झालं आणि जे काही कोटंबेतन भरायचं होतं ना ते सगळं नैवेद्य घरामधून आणलं तो. सो ते पण भरलो. आणि आता इथं फोटो काढून घ्यायचं म्हणजे ना एवढं मोठं टास्क राहतंय, कारण सगळे फिर्यातन मारत राहतात आणि इथं फोटो काढून घ्यायला खरंच आवडते, म्हणून आम्ही पब्लिकचं वेट करल तर जेव्हा सारखं ते तेव्हा एक दोन फोटो काढून घ्यायला येते म्हणून.
ते ब्लू कलर मध्ये घे. साऊंड येणार झालंय एवढं नाही की. हा हे घे स्वीटी, हे घे रागो. हे काय काय इथं आहे काय? हर्षा काय घेतलंय? घेतलोस? चला झाला. ही प्रसाद पण घ्यायचा आहे की अजून? बघ प्रसाद प्रसाद
प्रसाद घेऊ
कुठं?
तिथं
तिथं बसले. चला आता पूजा वगैरे सगळं झालंय, आता जेवण करायचं आहे. जेवायच्या प्लेसला आलो आम्ही. सो इथं पण जेवायला भेटते आणि टिफिन पण आणलं आम्ही घरातून यायच्या. तर आता थोडंफार जेवण करून थोडंसं रेस्ट करतो, म्हणजे बसतो थोडं टाइम.
हेच हे जीव चमच्याने हे जीव ये.
का झालंय?
नको. हा आ इथं आले सर, मी आता कुठलं तर पडलं तिकडे टाकून दे फेर.
का झालंय स्वीटी? पुरा कोरल्यावानीच आहे बघा हे.
चला आता लगेच जेवण करून घरला जायचं विचार केलतो, पण आई म्हणली की चला गायमुखला पण जाऊ. तर आम्ही कोणीच बघते नाही, आईच एक बार आलती वाटतं. इथं पण आलतं आलाव, आता एवढं जवळच आहे गायमुख, म्हणजे 1 किलोमीटर येते चल. सो इथं पण दर्शन करून जायचं म्हणले, त्याच्याकरता इथं पण दर्शन करतो. आणि बघत वाटेत एक देव आहे, तिथं पण गेला जातो. होय बघा पाटील <laughs> जेवायला इथं बी आहे म्हणा.
हा जेवा.
म्हातारे म्हातारेच आहेत बाप इथं. खाली बघ मा.
हॅलो, येतेस का पाण्यात?
तिथं आंघोळ बी करतात नाही करणारे?
पाण्यात म्हणजे पहिले येते ना.
आंघोळ्या करता सगळं करता गाईचं तोंडाचं पाणी येते म्हणून गाईला धुतात. गावाचं पाणी येते.
नितळ आहे पाणी पुरा.
आता आणि नवीन.
आई लाली
तू किती बाई?
नको नको, तिला सर्दीत आवाय ग.
काय तर तिला तिथं पाहिजे जरा.
मस्त वाटलेलं आहे बाई, एकदम शांत.
होय पण आहे का आलं होय पण आहेत ते पाण्याचे येतात ना पब्लिक सर्व.
तुला किती कर पब्लिक आहे.
देव का नवल्यात.
ए हर्षा, सर्दी होते अरे, किती पिवलं लुसा. हे कसं वाजवायचं असेल?
नाही, एक बटन चालू करतात.
हा बटनवर आहे.
ते
स्वीटी स्वीटी बिशी. हे कोणचं आहे? महादेवाचं आहे का कोणचं तर? आणि दुसरं नाव आहे का म्हणलं?
ते कोणचं देव आहे बघ तिथे.
कुठं?
तिथं विसरलं काय पाच मध्ये महादेवाचं आहे.
हा
महादेवाची पिंडी आहे गाईच्या तोंडात पाणी ते.
आणि कसं तर असं वाकडं आहे नी, असं स्ट्रेट राहते बघ महादेवाची पिंडी इकडी.
असं नेट नाही, तिरकस आहे.
हा करा करा करा, जय करा. उगं लावून घ्यायचं भेटलं कपडाला. होय बघ, ते शेवाळ झालं म्हणजे तिथून पाणी येत होतं काही की पहिले.
पावसाळ्याचं येताना.
हा पायाचं निशाण आहे.
चला चला, इथेच राहतेस?
चल उगं गार पडलंय ते पावसाच्या पाण्यानं.
चला, इथं राहते मग, चला स्वीटी राहते मग, चला जा स्वीटी, बाय.
मी किती खोल आहे की म्हणालो बघायला.
पाणी पडू ना गार पडले.
नाही तेच भी बोलालतच नाही. <laughs> पुरा जंगलच आहे बघ सगळं हे. आय लाड लाड, पुरा येल्लो येल्लो.
पुढे तर बघते ना, ते कसला आहे पुरा.
काय पुरा जंगलच आहे रे, सिंह तर राहतात त्याच्यामध्ये.
चला या.
खरं खरं. चला आता घरलाच जायचं. एकटी हिंडाव म्हणते तिनं, कोण बी लागणार तिला.
ते निघली कशी दबाव मैलारला खोरी आहे.
भुय्यर
बघतो.
ना बघत नाही तुला सोडतात, तू जा घरलाच तसंच. मेडिकलमध्ये थोडं टॅबलेट वगैरे घ्यायचं होतं, ते घेऊन आलात. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू तसंच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.